चला तर मंडळी, गुढीपाडवा जवळच आहे, तर आजची रेसिपी सर्वांना खूपच उपयोगी ठरणार आहे. बऱ्याच वेळा पुऱ्या फुगत नाही, तेलकट होतात, खुसखुशीत होत नाही, तर काय करावं? तर दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा. रव्याने पुऱ्या खुसखुशीत होतात आणि बराच वेळ फुगलेल्या देखील राहतात. दोन चमचे बेसन पीठ घालायचं, त्यामुळे पुऱ्या खमंग लागतात. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालायची, यामुळे पुरीला रंग छान येतो. थोडंसं तेल घातलं आणि पाणी घालून छान असं हे पीठ मळून घ्यायचं.
पुऱ्या बऱ्याच वेळ फुगलेल्या राहाव्या आणि तेलकट होऊ नये म्हणून पीठसुद्धा घट्टसर मळायचं. खूप पातळ नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे.
पीठ छान मळून घेतलं, दहा ते पंधरा मिनिट हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे रवा छान मुरतो आणि पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं जातं. पंधरा मिनिटानंतर पुन्हा एकदा पीठ हे व्यवस्थित मळून घेतलं आणि लागेल तेवढे पिठाचे गोळे करून घेतले आणि बाकीचं हे झाकून ठेवायचं, कारण पीठसुद्धा कोरडं पडलं तर पुऱ्या व्यवस्थित फुगत नाहीत. पुरी थोडीशी जाडसर ठेवायची. तेलामध्ये सोडताना तेल चांगलं गरम पाहिजे. पुरी तळताना मोठ्या गॅसवरच त्या तळायच्या आहेत. तळत आल्यानंतर थोडंसं झाऱ्याने दाबायचं, म्हणजे पुरी थोडीशी टम्म फुगते. एक बाजू ही एकदा तळून घ्यायची, सारखं अल्टीपल्टी करायचं नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होतात. अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तुम्हीसुद्धा नक्की करून पहा.